नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त मुंबईमध्ये भव्य दिव्य सावळी देसाईचं बिनजोडचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात सर्व रथी महारथी टॉपचे नंदी आले होते. तसेच मोह पनवेलचं सुद्धा मित्रांनो चांगल्या अशा नियोजनात बिनजोडचं मैदान सव्वीस जानेवारीला संपन्न झालं होतं. दोन्हीसुद्धा मैदान चांगल्या नियोजनात पार पडले. अं, मित्रांनो, सावळी देसाई मैदानात देखील जालन्यावरून, बुलढाण्यावरून तसेच घाटावरून देखील टॉपचे नंदी आले होते. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा अं, सर्व नंदी घाटावरती परतले आहेत आणि आजच्या भिवरी पठारवाडी मैदानात सज्ज झाले आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात दशमिंद केसरी bakasur, मोरदरीचा हारण्या, बावधनकरांचा लक्ष असे काही नामांकित नंदीसुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात भिवरी पठारवाडी मैदानात आपल्याला दिसतील. अ, तर मित्रांनो, आजच्या मैदानात निंबाळकर सर सरांचा सर्जा आणि विठ्ठल नानांचा नाग्या हे दोन्ही नंदी मित्रांनो आज दिसणार नाहीत. पंचमिंद केसरी सर्जा तर मित्रांनो शंभर टक्के डायरेक्ट आपलं एकतीस तारखेच्या मैदानात दिसेल. यमाई केसरीला bakasur आणि सर्जाने एक नंबर केला होता, तेव्हा वैभवदादांनी मुलाखतीत सांगितलं होतं की सर्जा डायरेक्ट आता एकतीस तारखेला पा आटपाडी मैदानात दिसेल, त्याच्यामुळे सर्जा तेव्हाच दिसेल. तसंच मित्रांनो, नाग्या आज आपला कदाचित दिसला असता, परंतु विठ्ठल नानांचा घरचा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो नाग्यासुद्धा आज आपला दिसणार नाही. डायरेक्ट दिसला तर एकतीसलाच दिसेल. तसेच घरनिकीचा राजासुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात येणार नाही. अ, मित्रांनो, तर कशी वाटली व्हिडिओ? आजचं मैदान मित्रांनो एक नामांकित मैदान आहे, टॉपचं मैदान आहे, तर नक्की आजचं मैदान बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, चॅनल आजचं मैदान नक्की कोणत्या चॅनलवरती आहे ते व्हिडिओमार्फत नक्की सांगेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.